एकता मित्रमंडळ पोखरणचा राजा इथे गणेशोत्सवाची धूम सध्या सुरू आहे. या ठिकाणी अतिशय भव्य प्रमाणामध्ये गणेशोत्सव साजरा होत असतो. यावर्षी देखील भव्य प्रमाणामध्ये डेकोरेशन करण्यात आलं आहे. या ठिकाणी भंडारा आणि इतरही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. श्रींची मूर्ती अत्यंत विलोभनीय आहे. त्याचप्रमाणे डेकोरेशन देखील मस्त करण्यात आलं आहे. दररोज हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी देवाच्या दर्शनार्थ येत असल्याचं या निमित्ताने सांगण्यात आलं.
सो मी आनंद राय, सेक्रेटरी, पोखरणचा राजा एकता मित्र मंडलचा. आमची गणपती दहा दिवसाची आहे आणि हा तिसवा वर्ष आहे गणपतीचा. या दहा दिवसात आमच्या वेगळा वेगळा प्रोग्राम असणार आहे. लाईक आता शनिवारी शनिवारी आम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये प्रभूजी येणार आहे. तर संध्याकाळी सहा वाजता अ, मुलांची हे अ, भजन कीर्तन अशी मंडळी अ, प- मंडळीचा हे प्रोग्राम ठेवणार आहे. त्याच्यानंतर बुधवारी चार तारखेला म- श्री सत्यनारायण भगवानची महापूजा आणि महाप्रसाद भंडाराचे आयोजन केलं आहे. तर हे सगळं आमचा चालू आहे. बाकी तुम्ही बाहेर बघू शकतात, इथे आम्ही विश बोर्ड पण लावला आहे. विश बोर्डवर मध्ये कसे भक्त येतात, ते आपली मनोकामना, आपली इच्छा तिथे लिहितात. तर हे सगळं पण आमचा कार्यक्रम चालू आहे. आणि त्याच्यानंतर आमचा हे पण चालू आहे की आम्ही अनाऊन्समेंट पण कन- करत आहे. जे फॅमिली आपल्या अ, छोटे लहान मुलांशी येतात त्यांना जागृत करत आहे की बॅड टच गुड टच काय आहे. त्याच्यानंतर आम्ही क्लायमेट कंट्रोल, क्लायमेट चेंजेसवर आणि पर्यावरणावर याच्यावर पण आमचं अनाऊन्समेंट चालू आहे की पेढे लावा, झाडे वगैरे लावा आणि बाकीच्या हे सगळं आमचा आपला कार्यक्रम चालू आहे.